खरं तर आपल्या मागच्या बाजूला आपण बघितलं असेल की पिंपळगाव मरकळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 13 गावांच्या मध्ये खेळ पैठणीचा आणि होम मिनिस्टर कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी समर्थ फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केला होता. आणि या 13 गावामध्ये कार्यक्रम घेत असताना प्रचंड मोठा उत्साह महिलांचा आम्हाला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. गावागावामध्ये हजार हजार 1200-1200 महिला त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आणि ह्या सगळ्याचा मेगा अंतिम सोहळा, फायनल सोहळा उद्या त्या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि सायंकाळी 4 वाजल्यापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हा कार्यक्रम क्रांतीनाना माळेगावकर, जे महाराष्ट्रातलं एक भाऊजी होम मिनिस्टरमधलं एक प्रख्यात व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी ज्या महिला सिलेक्ट झाल्या आहेत त्याची संख्या आहे 1500 महिला आहे आणि या कार्यक्रमाला जवळपास 4000 महिला त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मतदारसंघातल्या महिला मातामाय बहुली मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. 2-3 हजार पुरुष त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. 5-6 हजार लोक उद्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या छत्रपती संभाजी महाराज मार्केट यार्डच्या परिसरामध्ये यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि त्या तयारीचा आढावा घेत असताना आम्ही सगळे प्रमुख सहकारी, आमचे पंचायत समितीचे उमेदवार, आमचे गावातील दावडी गावचे, पिंपळगाव गावचे सगळे वडीलधारी सहकारी मित्र त्या ठिकाणी उपस्थित आहे. हा सगळा आढावा घेतला असताना एक मोठा कार्यक्रम आहे आणि हा शिस्तबद्ध पद्धतीने कार्यक्रम झाला पाहिजे या भावने भूमिकेतनं हा कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आम्ही आढावा त्या ठिकाणी घेतोय. आम्ही या निमित्तानं या जिल्हा परिषद मतदारसंघातल्या महिला माता भगिनी, तरुण सहकारी, वडीलधाऱ्यांना आवाहन करतोय की तुमच्या सगळ्यांच्यासाठी एक आदर्श असा कार्यक्रम उद्या या ठिकाणी संपन्न होतोय. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आणि खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मागच्या 8 दिवसापासून गावागावामध्ये जाण्याचं काम आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं आहे आणि महिला माता भगिनींचा प्रचंड मोठा प्रतिसाद या दौऱ्याच्या निमित्तानं आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि आम्हाला खात्री आहे की उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं या तालुक्यातल्या सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आम्ही सगळे निवडणूक लढवणार आहे आणि सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल, दोन्ही पंचायत समिती जागा या सगळ्या आम्ही त्या ठिकाणी पुढे येणार आहे. आणि ते करत असताना सगळ्या पक्षांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही करणार आहे. आणि हे करत असताना मागच्या 8-10 दिवसामध्ये लोकांचा प्रचंड मोठा पाठिंबा, लोकांचा महिला वर्गाचा, तरुण वर्गाचा प्रचंड मोठा पाठिंबा मागच्या 10-15 दिवसामध्ये प्रचाराच्या निमित्तानं आम्हाला मिळालेला आहे. आणि हाच टेम्पो, आमची कार्यकर्त्यांची फळी ही फार मोठी आहे. तालुक्यामध्ये सगळ्यात टॉपची यंत्रणा आज मितीला आमच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमच्या सगळ्या मित्रपरिवाराची त्या ठिकाणी आहे. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये देखील हा सगळा कार्यक्रम व्यवस्थितपणानं पार पडणार आहे. आणि या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये Khed तालुक्यातलं एक वेगळी चमक, वेगळी झलक या मतदारसंघामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. कारण तरुणांची प्रचंड मोठी फळी आज आमच्याबरोबर काम करते आहे, महिलांची मोठी फळी आहे, वडीलधारे आमचे सगळे काळवांपासून हे सगळे सहकारी भरभक्कमपणानं आमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे. त्यामुळे निश्चितपणानं एक चांगलं काम, एक वेगळा बेस या मतदारसंघामध्ये, एक वेगळा पॅटर्न उद्याच्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. आज या कार्यक्रमाच्या तयारीच्या निमित्तानं आम्ही सगळे आमचे सगळे पंचायत समितीचे इच्छुक उमेदवार, दावडी गावचे आमचे सगळे प्रमुख सहकारी, कारण दावडी गावानं भरभक्कमपणानं मला पहिल्यांदा पाठिंबा दिला आणि त्या दावडी गावचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये मी खरं तर पुढाकार घेऊन लढतोय. त्यामुळे हे सगळे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. तयारीचा आढावा आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि उद्या मेगा अंतिम फायनल झाल्यानंतर अजून व्यापक स्वरूपामध्ये या मतदारसंघामध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना बोलवलंय, आपण सगळे उपस्थित राहिलात, आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार त्या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
या स्पर्धेतली बक्षीस सांगा.
स्पर्धेमध्ये पहिल्याला 2 स्कूटी आहेत आणि अशा वेगवेगळ्या जवळपास 200 बक्षीस आहेत. किती बक्षीस आहेत? 200 बक्षीस आहेत आणि प्रत्येक 13 गावं जे आहेत प्रत्येक गावांना 10-10 बक्षीस स्वतंत्र आहेत, फ्रीजपासून तर असे वेगवेगळे. त्यामुळे एक मेगा बंपर बक्षीस ऑफर जवळपास 200 वेगवेगळी बक्षिसं त्या ठिकाणी आहे. एक वेगळं आणि उपस्थित राहणाऱ्या सगळ्या महिलांना देखील एक वेगळं काहीतरी गिफ्ट आहे. त्यामुळे एक वेगळं वातावरण त्या निमित्तानं या मतदारसंघामध्ये राहणार आहे.
तालुक्यामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळे प्रवेश होतात, ते पक्षीय माध्यमातून असेल किंवा एकमेकाच्या उमेदवारीच्या माध्यमातून, तुमचा पक्ष कुठला असणार आहे?
नाही, एक गोष्ट आहे, मी जेव्हा बाजार समिती सभापती झालो, सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून सभापती झालो आणि काल झालेली विधानसभेची निवडणूक देखील बाबाजी काळे हे जरी मशाल चिन्हावरती होते पण सर्वपक्ष आघाडी म्हणून आम्ही त्यांना मदत केली आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये आता तालुक्यात काही प्रवेश झाले किंवा काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या ही गोष्ट खरी आहे, परंतु या निवडणुकीच्या निमित्तानं या मतदारसंघामध्ये सर्वपक्ष आघाडी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहे. तालुक्यात सर्वपक्ष आघाडी होईल का नाही मला माहिती नाही, परंतु या मतदारसंघामध्ये जरूर सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून मी स्वतः, कारण मी सर्वपक्ष आघाडीचा समन्वयक आहे, त्यामुळं या सगळ्यांना बरोबर घेऊन जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार अशा सर्वपक्ष आघाडीच्या माध्यमातून आम्ही लढणार आहे.
विधानसभेमध्ये जे तुमच्या बरोबर होते विकास आघाडीमध्ये अतुल देशमुख यांनी शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या मते व त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते प्रत्येक मतदारसंघात उमेदवार देणार आहे. तुम्ही सुद्धा त्या व्यासपीठावर होतात आणि तुम्ही त्या पक्षाचे पदाधिकारी आहात. तशी भूमिका घेताना त्यांना तुम्ही सहकार्य करणार की विकास आघाडीवरच थांबणार?
नाही, आम्ही तालुक्याचं गणित थोडंसं वेगळं जरी झालं किंवा काही कमी जास्त झालं, परंतु ह्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. हा मतदारसंघाचा एक वेगळा गाभा आहे, त्यामुळे या मतदारसंघापुरता 7 ठिकाणी काय होईल मला माहिती नाही, परंतु या मतदारसंघापुरता आम्ही सगळ्या पक्षाच्या नेत्यांशी बोलतोय, मी सगळ्यांशी समन्वय साधायचा प्रयत्न करतोय. या मतदारसंघापुरता सर्वपक्ष आघाडी फॉर्म्युला हा आम्ही 100% करणार आहे.
म्हणजे तुम्ही अपक्ष लढणार का कसं?
नाही, आता पक्ष किंवा चिन्ह किंवा हे काही ठरलं नाही, पण सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्रितपणानं ही निवडणूक 2 पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असं लढायचं आमचं ठरलेलं आहे.
समजा पक्षीय वातावरण आलं तरी तुमचा पक्ष कुठला असेल असं काही?
आणि आता हे सगळ्या प्रमुखांशी चर्चा करून आज आम्ही सगळ्यांशी चर्चा करतोय आणि सगळ्यांशी चर्चा करून हा निर्णय शेवटच्या टप्प्यामध्ये घेतला जाईल.